कशी झाली गंमत? लेखक गंगाधर गाडगीळ, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. भाग 2. दुसऱ्या दिवशी मी भाषण पाठ करायला लागलो तेव्हा बाबा म्हणाले, कसली भाषणं करतो आहेस, अभ्यास कर आधी. मला पण कंटाळा आला होता. मी आणि दामू भैयाला चुकवून पोपया काढणार होतो, पण आई खाऊ देणार होती. खरं सांगू, मला आईची आणि विश्वासची भीती वाटली. म्हणजे मारतील म्हणून नाही हं, मी बसलोय सापडायला त्यांना, पण निराळीच वाटली बुवा भीती. मग मी अगदी खूप मन लावून भाषणपाठ करायला लागलो आणि मग मला आपली त्यात गंमत वाटायला लागली. मी अभ्यास करताना जाणव्याशी खेळतो की नाही तसा सुद्धा खेळलो नाही. भाषण पाठ करताना मला खूप खूप वाटलं की आपण अगदी छान भाषण करायचं, लोकांची शाबासकी घ्यायची, आईचं आवडतं व्हायचं, त्या गोष्टीतल्या शहाण्या मुलासारखं दूर देशाला जाऊन मोठं होऊन यायचं आणि मग आईला म्हणायचं, आई आता मी तुला आवडतो ना? माझ्या घशाशी मोठा गोळा आला. मला कधी असं वाटत नाही, पण त्याच दिवशी वाटलं. आणि मग मी सदऱ्याचा बोळा करून तोंडात घातला आणि दोन्ही हातांनी तोंड झाकलं. मी भाषण खूप खूप पाठ केलं, इतकं की माझी पाठ दुखायला लागली आणि काहीच आठवेनासं झालं. मग मी आणि विश्वास मंडपात गेलो. मी बोलणार असं सांगितल्यावर सगळी मुलं हसायला लागली. त्यांना वाटलं मला काही येतच नाही, मी नुसताच आपला गमत्या मुलगा आहे. पण मी मुळी सुद्धा हसलो नाही. मुलांनी मला टपल्या मारल्या, माझ्या टोपीला कागदाची सुरळी अडकवून शिवाजी केलं, तरी मी हसलो नाही. तशी मग थोड्या वेळाने सगळी मुलं मला त्रास द्यायची थांबली. तेव्हा मला वाटलं की मी काहीतरी खूप मोठं केलं. मग दोन मुलांनी भाषणं केली. एकाची टोपी वाकडी होती आणि दुसरा सारखं करत होता. दोघे खूप घाबरले आणि सारखे अडखळले. सगळ्या मुलांनी त्यांची टर उडवली. मी सुद्धा नेहमी असंच करतो, पण त्या दिवशी मला वाटलं की मीच त्या मुलांऐवजी स्टेजवर आहे आणि मलाच मुलं हसतायत. आणि मला ते इतकं खरं वाटलं की मी सदऱ्यात तोंड लपवलं. मग विश्वास स्टेजवर उभा राहिला. त्याने गुपचीप आईला न विचारता नवे कपडे घातले होते. पहिल्याने तो विसरला आणि इकडं तिकडं पाहू लागला. मुलं त्याची पण टर उडवायला लागणार होती, इतक्यात त्याला आठवलं आणि तो एकदम भराभर बोलायला लागला.
इतक्यात त्याचे बाबा पण तिथं आले. नुकतेच बाहेर गावून आले होते ते, पण ते आले. त्यांनी हसून विश्वासला खूण केली, जरा सावकाश. मग विश्वास पण हसला आणि मग तो न घाबरता सावकाश बोलायला लागला. दोनदा तर तो हातवारे करून आपलं वाक्य जोरात ओरडला आणि मुलांनी टाळ्या वाजवल्या. मग तो खाली बसला. सगळी मुलं म्हणाली, ए किती छान बोललास रे तू, अगदी गोष्ट सांगितल्यासारखं वाटलं. मग मी स्टेजवर गेलो. मला वाटलं सगळं अगदी सोपं आहे आणि विश्वाससारखी माझी गंमत व्हायला नको म्हणून मी सुरुवात परत परत लक्षात आणून ठेवली होती. पण स्टेजवर गेल्यानंतर ती एवढी पुष्कळ मुलं पाहून कसंसंच वाटायला लागलं मला. सगळ्यांचे डोळे आपले माझ्याकडे लुकलुक लुकलुक लागले होते. मधून दामूला टोचलं. मग ते दोघे काहीसे कुजबुजले. मला वाटलं ते एकदम ओरडतील, ए गोंद्या, पण ते नाही ओरडले. मग मी एकदम भराभर बोलायला लागलो. एकदा एक शब्द आठवेना तर तो सोडून तसाच पुढे धावलो. मला वाटलं आई आली असेल म्हणून मी पाहायला, पण मी एकीकडे बोलत होतो बरं का. पण इतक्यात बाबाच आले. त्यांच्या मिशा खूप मोठ्या दिसल्या. ते मोठ्याने कोणालासे म्हणाले, अरे आमचा गोंद्या बोलतोय वाटतं, वा. आणि ते मोठ्याने हसले. त्यांच्याकडे पाहता पाहता मी एकदम भाषणच विसरलो. आणि मग काही केलं आठवेच ना. मी अ, अ करून डोकं खाजवलं तशी मुलांनी मला वेडावलं. मी अगदी घाबरून गेलो. खूप खूप डोकं खाजवलं तरी पुढचं आठवेना. अगदी जवळ होतो, हातात सापडलं असतं तरी पण आठवेना. मला अगदी चेव आला. पाय थरथरू लागले, डोक्याला मुंग्या आल्या. पण शेवटी अध्यक्षांनी घंटा वाजवली आणि मग मी खाली उतरलो. मुलं चिडवत होती, आम्हाला माहीत होतं हा कसला बावळट बोलतो, उगीच गंमत करायला गेला होतास ना रे. माझ्या गळ्याशी केवढा तरी गोळा आला. वाटलं की सगळ्यांना सांगावं, मारा मारा मला एकदा, म्हणजे मी मरून तरी जाईन. मला अगदी एकटं एकटं वाटायला लागलं. वाटलं सगळं फुकट, आता कसला मी परदेशी जाणार आणि मोठं होऊन परत येणार. ही आईटली फिटली खोटं सांगते काहीतरी. तरी मी सांगत होतो मला असलं यायचं नाही म्हणून, तरी म्हणे जय कर भाषण. आता परत असं कधी कधी करणार नाही मी.
बाबा म्हणाले, हत गाढवा, आणि निघून गेले. इतका भयंकर राग आला मला. वाटलं की कृष्ण जसा कंसाच्या छातीवर बसला तसं करावं अगदी. दामू म्हणाला, काय पण फजिती झाली एका माणसाची. मी चिडून त्याला मारणार होतो, पण सगळी मुलं त्याच्याच बाजूची होती. मग मला एक गंमत आठवली. मी म्हटलं, अरे चल, मी काही बक्षीस मिळवायला गेलो नव्हतो तिथं, मला आपली गंमत करायची होती. तो म्हणाला, चल खोट. मी म्हटलं, मग आधीच कसं नीट बोललो मी? पण बक्षीस पाहिजेच कुणाला, मिळवू देत ती हुशार मुलं, आपण बुवा अशीच गंमत करणार. आणि मग मी खूप मोठ्याने हसलो. विश्वासला पहिलं बक्षीस मिळालं. सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या. मला इतका राग आला, वाटलं की सगळ्या लोकांना हत्ती होऊन तुडवावं, नाहीतर औरंगजेब होऊन त्यांच्या मानाच उडवाव्या. मग विश्वासचे वडील त्याला घेऊन बाहेर गेले. खाऊ घेऊन देणार असणार ते त्याला, सिनेमाला नेतील. एवढा मोठा झाला तरी दोन्ही हातांनी वर उचलून उंच करतील. मला एकदम रडू आलं. विश्वास लांब होता, तरी मी स्वतःशीच त्याला म्हटलं, काय समजलायस रे तू? सारखी आपली मिजास तुझी, जिथं तिथं विश्वास विश्वास विश्वास. आम्ही म्हणजे कोणीच नव्हे वाटलं. दमधर, अशीच जिरवतो तुझी. मी दात ओठ अगदी घट्ट आवळले आणि जाणवं तर इतक्या जोराने ओढलं की माझ्या मानेला काच लागली. आणि मग मी एकटाच एका बाजूला दगडावर बसलो. मग खूप पाऊस पडला. मला वाटलं आणखी पडू दे, खूप पडू दे, आमची वाडी सगळी बुडून जाऊ दे. मी रागा रागाने डोंगरे पकडून मारले. थोड्या वेळाने पाऊस थांबला. विश्वास एकटाच तिकडून हसत हसत आला. त्याचे नवे कपडे त्याने मुळीच भिजवले नव्हते. कपडे भिजवले तर त्याची आई त्याला खूप रागावते आणि त्याला खूप मारते. त्याला पाहिल्यावर मला परत खूप राग आला. आणि मग मला एक गंमत आठवली. मी हसून म्हटलं, ए विश्वास, इकडे ये, तुला गंमत सांगायची आहे. तो आला. मग मी त्याच्याशी काहीतरी बोललो आणि त्याचं लक्ष नाही असं पाहून मी त्याला जोरात ढकलून दिलं. तो धपकन पाण्यात पडला. त्याचे सगळे कपडे मळले. त्याच्या हाताला कौलाचा एक तुकडा लागला. मी चटकन दूर पळालो. तो उठला आणि माझ्या अंगावर धावला. मी आणखी दूर पळालो. मग तो एकदम रडायला लागला. तो म्हणाला, असं का रे करतोस तू? मी काय केलं होतं तुझं? मला मारलंस तरी चालेल, पण माझे कपडे का मळवलेस? आता आई मला खूप मारेल, अगदी मरे मरे तो मारेल. बाबा काही आता संध्याकाळपर्यंत यायचे नाहीत. <laughs> आणि तो रडत रडत घरी गेला. माझ्या पोटात खोल कुठेतरी कोणीच रडलं. मी त्याला म्हटलं, ए चुप, आणि खूप उंच उडी मारली. मग मला खूप मौज वाटली. मग मला एक गंमत आठवली. मी घरात जाऊन बसलो. पलीकडच्या खोलीत विश्वासची आई त्याला ओरडत होती आणि मारत होती. ते मला सगळं ऐकायला येत होतं. विश्वास रडत होता. छान झालं, असंच पाहिजे. पण विश्वासची आई त्याला आणखी मारायला लागली तसं मला कसंच वाटायला लागलं. माझ्या अंगातून वर्तुळं धावली. मी तिथून म्हटलं, पुरे पुरे आता. पण ती आणखी आणखी त्याला मारतच होती. मग मी एका कोपऱ्यात लपून बसलो. सदऱ्याने तोंड झाकलं. शेवटी एकदाच ते मारणं संपलं. विश्वास रडत रडत बाहेर गॅलरीत येऊन बसला. त्याच्या अंगात शर्ट नव्हता. त्याची पाठ चांगली लाल झाली होती. माझ्या पोटातलं रडणं एकदम वर आलं. काल रोजी आईनं सांगितलेली गोष्ट मला आठवली. वाटलं की चांगला मुलगा व्हावं आणि विश्वासला म्हणावं, लागलं का रे तुला? चुकलं माझं, पुन्हा कधी असं करणार नाही मी. म्हणून मी त्याच्याजवळ गेलो देखील. पण मला एकदम भीती वाटली. म्हणजे तो मारेल म्हणून नव्हे हं, निराळीच. काचेचं भांड हातातून पडल्यावर वाटते ना तशी. मी जवळ आलेला पाहून विश्वासने माझ्याकडे पाहिलं. मग जास्तच घाबरलो आणि आठवली एकदम गंमत. मी पटकन त्याला एक टपली मारली आणि खूप मोठ्याने हसत तिथून पळालो. कशी केली गंमत! धन्यवाद.